कोको
कुकडू.
साईड.
दीदी, आपण आपली
Hello, good morning and welcome back to the new vlog. आणि माझ्या दादाचा अडकला. सकाळी सकाळी मस्त नाश्ता झालेला आहे आणि आमचं आता रोजचं काम, आंबे कापलेले आहेत पप्पांनी, प्लेट भरून सर्वजण खायला बस. आणि आपल्या गार्डनचं पण बऱ्यापैकी काम झालंय, मी तुम्हाला नंतर दाखवते. हो बापा, आमचा कॅमेरामॅन एकदम ऍक्टिव्ह आहे.
हायले बघ, हाय फ्रेम दिसते.
ही फ्रेम सर्वात भारी आहे, घर दिसतं ना. आज आपल्याला सकाळीच काम होतं की हे जे बांधकाम केलंय त्याच्यामध्ये माती टाकायची आहे, कारण की उद्या आपण जाणार आहेत मस्तपैकी झाडं आणायला. तो ब्लॉग वेगळा असेल, तुम्हाला बघायला मिळेलच. पण काल रात्रीपासनं, सॉरी म्हणजे आजच पहाटेपासनं भरपूर पाऊस चालू झालेला. आत्ता जरा जरा ऊन पडलं, त्याच्यामुळे आमचं ते काम राहिलं, बट ठीक आहे.
नुसतीच लावायची नाही, लावायचीच नव्हे तर.
झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि त्याचसाठी पप्पांनी मोजून अगदी 50 खड्डे खणल्यात. प्रत्येकाला 10 10 10 त्यांनीच लावायची आणि त्यानेच त्याचं संगोपन करायचं, त्यानेच वाढवायचं आणि त्याची फळं आले की त्यानेच घ्यायची.
आणि त्याने त्याच्या दुसऱ्याला पाहिजे त्या विकत घ्यायची.
<laughs> सो तीच काम आहे. उद्या ते आपण पूर्ण दिवस करणार, झाडं आणून मस्त लावू. आणि इकडे पण फुलझाडं आणायचे आहेत, कागदी आणायचे आहेत, बरंच काय काय आहे. उद्या जाऊ आणि तिकडे पण कळेल कुठली कुठली नवीन झाडं आहेत, ती पण आपल्याला आणता येतील. बाकी ह्या वर्षी आम्ही ठरवलंय की आपण भात लावू. म्हणजे आपलं दरवर्षी आपण घरचंच खातो, तसं पण मम्मीकडून घेतो, पण ह्या वर्षी आपण स्वतः पण लावू, मम्मी पण असेलच. असं सगळं असणार आहे ह्या पूर्ण पावसाळ्यात की आपली पूर्ण आवनी लानी सगळं काय असणार आहे. असं सगळे ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील आणि मज्जा येईल. एकच मी कधी बोलले असं मी एकच आंबा खाते?
एकच आंबा एकच कपची मग एखाद सांगितलं का
चल खोटा लाईक मी
मटणाची म्हणजे एकच पीस.
काल मी किती पीस खाले सांग?
मग माझ्या ताटातून लग्नात गेला ना का?
ओ तू दिलं काय खोटा आहे रे.
नाही नाही मी नाही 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 सकाळीच खायचं ना.
मी शाकाहारीच खाते
मम्मी ताट आणलं भरून,
का त्याच्यातला एक पीस घेतला.
एक तर दिसत आहे दोन कडं.
आम्ही निघालोय आता असंच बाहेर इकडे तिकडे फिरत. पप्पांनी तिकडे लावलंय जेसीबी, कारण की आता शेतीची कामं चालू होणार. इकडे पप्पा भात पेरतात, त्याच्यामुळे बांध नीट करायला लावल्यात आणि बाकी पाणी जायला वगैरे रस्ता. आणि मम्मीने इथे भात पेरलं पण. हॅलो, आल्या आल्या आल्या. हॅलो. आणि डान्स कोण करत? इतीचा फेवरेट डान्स कोणता?
गुलाबी साडी.
गुलाबी साडी. ओके. अद्वीचा
हा वाला कोणता?
घर मोहे परदेसिया. आणि नव्या, तुझा कुठला फेवरेट?
नवव्याला ताकद बघ येते.
गुलाबी साडी.
गुलाबी साडी. नको रे.
तुझी
काका तुझी पैसे बघ ना. मुंग्या चावल्या वाटाय बा. शुभम उचल उचल तिला, उठा निघा बाहेर. हा मी घेते घेते. हाय काय नाही. मला आता लगेच काकू.
काकू, पहिला काकाचं लग्न नव्हतं ना झालेलं, तेव्हा काम करायचं तसं, पण आता करतच नाही.
नग्न नव्हतं होय. काकाचं नग्न नव्हतं झालं तेव्हा काम करायचं असं, आणि आता करतच नाही.
हा हा, करतच नाही.
आळशी झालाय ना काका? का कोण रडलं? काय नाही, गेल्या मुंग्या. नव्या जवळ जवळ 4 वाजता उठलेली आज. का उठलेलीस?
अगं लाईटच गेली ना,
अरे देवा, मग झोपलीस कशी?
मग झोपलीच नाही. मग पाऊस आला ना तेव्हा मस्त झोप लागली.
हा
आणि असे मच्छर चावायला लागले बाप. मला तर डायरेक्ट मुंग्याच चावायला लागलेल्या.
मच्छर मुंग्या.
आणि रात्री ना आपल्या त्या घरी ना रेनबो आलेला.
रात्री रेम्बो आलेला, क्या बात है. ऐकलं, रात्री रेम्बोच आलेला डायरेक्ट. एकीने काय सांगितलं ना की दुसरीला तिच्या वरचं सांगायचं असतं, मग तिसरीला त्याच्या पण वरचं. म्हणून आहे. काल पाऊस पडला आणि इतकं सुंदर झालंय सगळीकडे, म्हणजे पाणी थोडं थोडं साचलंय, सगळं ओलं झालंय. आय ते काय आहे नव्या, आणि इतकं छान वाटतंय. पण आत्ता जे ऊन पडलंय त्याच्याने जी गरमी आलंय, बापरे. इतीचा बाठा बघितला ते मी पूर्ण चुकला तिने.
तशी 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 घेऊन
ती बाठा दाखव तुझा. Very good.
ए शेंडीवाली बाई तुझं करायचं काय, ए शेंडीवाली बाई तुझं करायचं काय, काय काम करत नाही ए शेंडीवाली बाई, ए शेंडीवाली.
आज मस्त बराच वेळ मी आणि शुभम क्रिकेट पण खेळलो आणि ज्यामध्ये मी खूप जास्त जिंकली. पण तितक्यात पप्पा आले. ॲक्च्युली पप्पा आलेले आणि पप्पांचे फ्रेंड ते जस्ट गेले आणि आता मी चाललो भात पेरायला. कालच या मोसमातला पहिला पाऊस पडला आणि आज भात पेरणीला सुरुवात झाली. ह्यावर्षी एक का खासर होईना पण आपण स्वतः जाऊन आवनी आणि लाणी करायची असं आम्ही ठरवलंय. म्हणून 2 दिवसापूर्वीच शुभमने अक्षत हे भात आणलं. माईने ते एका रात्रीसाठी भिजत ठेवलं आणि आज दिवस उजाडला पेरणीचा. हॅलो, आणि आता मी भात घेऊन चाललोय शेतावर. पप्पा तिकडे आहेत आणि पप्पाच पेरतील, सो आपल्याला मस्त बघायला मिळेल.
हॅलो.
दादांनी ट्रॅक्टर लावून पूर्ण चिखल करून घेतला, म्हणजे पेरणीला सुरुवात करायला आता हरकत नाही. पावसामुळे शेतात पाणी साचलं होतं, हे बाहेर जावं त्यासाठी मोठे पप्पा इथे रस्ता करतायत. पावसाची आली स्वारी बळीराजाच्या शेतात, करू लागला तयारी पेरणीची तो जोमात. घेत नसे जरी माप एका रांगेत पेरतो, त्याच्या भूमितीचे साऱ्या अप्रूप जगाला दावितो. आठवत नाही किती वर्षानंतर हे दृश्य मी पाहते, जमेल तितके डोळ्यात साठवून ठेवते.
नाही दीदी, आपण आपले हे बनवायचे. मी इथे बनवणार.
भात करून झालेला आहे आणि आता मी, माई आणि मम्मी आम्ही बेडणी घेऊन निघालोय. इकडे एक आंबा आहे, तिथले आंबे पाडायला. एवढे नाही आहेत, थोडेफार आहेत. मम्मी बोलते जावे, म्हणजे चलो. आंबे आल्या दिसले, हा मला दिसली घोपर, दिसली मला घोपर. येस.
सुंदर सुंदर लेके आयो. तो तिकडे तिकडे दोन आंबे ते पण.
आता ते दाखव.
हा
ह्याचं झालं आता आंबे.
सुंदर सुंदर झालेत का तोड. या शाबास.
हा, मम्मी.
नव्या त्या तिकडून बघायला लागलाय.
हा, त्या पाहिजे त्या.
फाटा आहे बघ, फाटा.
हा, हो, त्या फटाई
वा, भेटला काका,
फाटाला त्याला हात लाव ना.
वरती वरती.
नाही, वरच्या वरच्या. हा.
हा.
हा हा.
भेटला भेटला भेटला.
हा हा, फेक.
दोन दोन दोन. अय्या.
संध्याकाळी गार्डनचं जे काम आपलं राहिलेलं ते पण आम्ही पूर्ण केलं. चौघं पण लागलो आणि फटाफट माती भरून घेतली, म्हणजे आता झाडं लावायला रेडी.
डान्सवरून आलेले आहेत आणि आंबा खाणं सुरू झालेलं आहे, संपत आलेलं आहे ना नव्या. आणि माई बनवले मस्त चिकनची भाजी.
भाजी चिकन.
बाहेर काय आल्यात ओटीवर?
पाखरं.
किती सारे आलेले ना ग नव्या? खूप.
अरे म्हणजे बघून बघून मला चक्कर येत होती.
अच्छा, काय किती पाखरं आलेली काकू माहिती का? खूप पाखरं आलेली.
बाबा तू चालूच आहे.
नव्या कशी आहे पुरी?
चांगली.
हॅलो हाय, आणि मस्तपैकी जेवण झालं आणि गप्पा पण झाल्या आणि सगळे निघालेले आहेत. आणि शुभम सोबत काय झालं ते मी तुम्हाला सांगते. इथे वरती येताना टेबलवर बॉटल ठेवले, जी मी व्हिडिओमध्ये एका दाखवलेली आठवतं, आल्प्स गुडनेसचा स्प्रे आहे तो केसांवर मारायचा.
सो ती बॉटल माझी संपलेली होती आणि मला पप्पा विचारत होते की तुझ्याकडे अशी बॉटल आहे का, मला सांगते पाहिजे औषधासाठी. तर मी दिली आणि पप्पांनी त्याच्यात औषध <laughs> ठेवलं. हा माझ्या जस्ट पुढे आला आणि मी ह्याच्या मागे ह्या आला आणि याने येता येता तो स्प्रे डोक्यावर मारला. मी ह्याला इथे येऊन सांगितलं, शुभम त्याच्यात औषध आहे हा, ते आपलं घरचं सिरम नाही आहे जे डोक्यावर मारतो. आणि तो बोलतो नाही मी मारलं. आणि ह्याला वाटत होतं की मी असंच बोलते, पण पप्पा मग तिकडून बोलले की ए त्याच्यात औषध आहे हा, नाही तर ते डोक्यावर माराल. तेव्हा आता गेला आणि डोकं धुतलं. असा काहीसा आमचा दिवस होता, मस्त होता. सकाळपासून भरपूर आंबे खाले, पप्पा पण आज आलेले त्याच्यामुळे त्यांच्यासोबत पण गप्पा मारता आल्या. त्याच्यानंतर मग आम्ही भरपूर संध्याकाळी काम केलं, त्याच्यानंतर आंब्यावर चढलो, आंबे पाडले, वा वा. त्याच्यानंतर भात पेरला आज पप्पांनी. सो भरपूर कामं आज झाली आणि उद्याचा दिवस पण खूप मस्त असणार आहे, कारण की उद्या सकाळी सकाळी आम्ही निघणार आहोत झाडं आणायला. सो तुम्हाला ते पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच. हा ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा नक्की. आणि बाकी काही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, फ्री आहे ते. प्लीज खाली रेड कलरचं बटन असतं ते तुम्हाला जस्ट क्लिक करायचं आहे आणि लाईक करा आणि आवडला तर सर्वांसोबत शेअर पण करा व्हिडिओ. आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.